चंद्रकांत पाटील यांची टेंभुर्णी येथील सभा शेतकऱ्यांनी उधळवली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर टेंभुर्णी येथे चंद्रकांत पाटील यांची सभा सुरू असताना एका गरीब कुटुंबातील शेतकऱ्याने जाब विचारला असता आपण कुठल्या पक्षाकडून आला आहात असे चीड येणारे वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी करताच सभेत बसलेल्या आणखी शेतकऱ्यांना याचा राग आल्याने सभा आटोपती घेण्यात आली. महायुतीच्या असल्या मुजोर नेत्यांना धडा शिकवण्याची गरज आली आहे असे एकंदरीत शेतकऱ्यांच्या बोलण्यातून ऐकण्यास मिळत असून यावेळी महायुतीच्या उमेदवारांचे भवितव्य धोक्यात आलेले पाहायला मिळत आहे. यापुढील काळात महायुतीच्या नेत्यांना वेळीच आवर घातला नाही तर शेतकरी संघटनेकडून आंदोलन करण्यात येईल अशीही चर्चा टेंभुर्णी परिसरात जोर धरू लागली आहे. Times nine Marathi news नेटवर्कचे अकलूज प्रतिनिधी आमिर मोहोळकर यांच्याशी सभेत हजर असणाऱ्या काही शेतकऱ्यांनी भ्रमणध्वनीवरून बोलताना वरील घटनेचा अतिशय तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. प्रतिनिधी Aamir Moholkar, Times nine Marathi news, Tembhurni.
Times nine Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.